मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, हे बघा मी आज रानामध्ये आलेलो आहे आणि रानामध्ये येऊन मित्रांनो मी तुम्हाला आज एक अशी आयुर्वेदिक वनस्पती सांगणार आहे. तर आता आपण ती वनस्पती आणायला चाललेलो आहे. तर मित्रांनो ही एक आयुर्वेदिक वनस्पती म्हणजे आपल्या खवाटाला, कमरेला किंवा गुडघ्यांना जर मुक्का मार लागला आणि तो लई दिवसांनी जर उठला तर त्याच्यावरती ही आयुर्वेदिक ही वनस्पती ही उपचार करते. तर चला मित्रांनो, ही वनस्पती आता आपण आणायला चाललेलो आहे. तर हे बघा मी तुम्हाला दाखवतोय ही वनस्पती ही कशी आहे आणि ती कशी आपल्याला तिचा वापर करायची. तर चला आपण या रानामध्ये चाललेलो आहे बघा ती वनस्पती शोधायला. तर हे बघा आता आपण या रानामध्ये चालू आहे. तर या ठिकाणी एकदम दाट अशी झाडी आहे मित्रांनो. या रानामध्ये आता आपण चालू आहे, आता आपण शोधणार आहे. तर चला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे मित्रांनो, ही वनस्पती आपण कशा पद्धतीने त्याचा आपल्याला उपयोग करायचे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता या ठिकाणी खाली चाललेलो आहे या रानामध्ये. तर बघा एकदम घनदाट असा रान आहे या ठिकाणी. तर आता आपल्याला तिला शोधावा लागणार आहे. बघा हे आपण चाललोय आता खाली.
तर बघा, आपण आहे ना या रानामध्ये आपली ती वनस्पती शोधतोय. तर चला, आता आपण असं शोधित शोधित आहे ना या रानातून आपण वरती जाणार आहे इथं. काय काय रानात आहे ना अंधार पडलेले एकदम, असा अंधुक अंधुक घनदाट जंगल असल्यामुळे ना अंधार पडलेले येते तिकडे. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी वनस्पती भेटलेली. हे बघा, तुम्ही पाहू शकता, आता आपण या वनस्पतीपाशी आलेलो आहे.
हे बघा, ही आहे आंभेरी. ही वनस्पती आता आपल्याला भेटलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता ह्या वनस्पतीचा वापर कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या वनस्पतीचं नाव आहे आंभेरी, हिला आंभेरी म्हणतात. आता आपल्याला समजा आपल्या इथं हे बघा, या ठिकाणी मार आहे, समजा आपल्या इथं दुखत आहे, तर या ठिकाणी आधी आपण आपला जो गुळ असतोय हा गुळ पूर्ण या ठिकाणी असं चोळून घ्यायचा असतोय. या ठिकाणी असं गुळ चोळून घ्यायचा आणि हे बघा, याचं हे असं पान खोडायचं आणि हे पान असं निरपीत निरपीत असं पुढे घ्यायचं. हे बघा, हे असं पुढे घेतल्यानंतर याचा जे चिक असतोय, हे जे चिक आहे ते चिक या ठिकाणी, हे ज्या ठिकाणी आपण गुळ लावले त्या ठिकाणी असं टिपकं द्यायचं. हे बघा, असं टिपकं द्यायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा टिपकं पडलेला आहे इथे. हे बघा, ह्या टिपकं आहे, ह्या असे टिपकं द्यायचे. ज्या ठिकाणी आपल्याला आपलं जे ठिकाणी दुखतंय त्या ठिकाणी गुळ चोळून घ्यायचा आणि मग ते टिपकं द्यायचे त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी जे म्हणजे असं चिडलं जाईल, या ठिकाणी असं चिडून चिडून पूर्ण हे होईल. तर हे चिडल्यानंतरच त्याचा दुःख पूर्णपणे निघून जातोय. तर ही वनस्पती एक नंबर आयुर्वेदिक वनस्पती आहे मित्रांनो. हे बघा, तुम्ही जर कुठे रानामध्ये गेला तर नक्की ही वनस्पती तुम्ही घेऊन जा. कुठे तुमचा जर मुक्का मार लागला असेल तर नक्की ही वनस्पतीचा आपल्या मुक्का मारावरती उपयोग होतोय. तर हे बघा, अशी आहे वनस्पती, हिला आंभेरी म्हणतात. आम्ही आमच्या भाषेमध्ये हिला आंभेरी म्हणतोय. हे बघा, ही आंभेरी. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.